नमस्कार मित्रांनो, मी Rathod Krushna शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहे जाचकवाडी येथे. जाचकवाडी येथील मित्रांनो एक झेंडूचा प्लॉट आहे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मित्रांनो, हा प्लॉट पाहू शकता, 21 ऑगस्टला ह्या प्लॉटची लागवड झालेली आहे. मित्रांनो, आज 24 सप्टेंबर आहे. तुम्ही ह्या प्लॉटची येऊन इथं प्रत्यक्ष येऊन पाहणी करू शकता. जाचकवाडी येथील भोजदरी फाटा येथे सचिन लामखेडे म्हणून शेतकरी आहेत, त्यांचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, एकदम सुपर असा प्लॉट आहे. अप्सरा येलो व्हरायटी आहे मित्रांनो, एकदम सुपर. तुम्ही बघू शकता कळ्यांचा बंच वगैरे. आज प्लॉटला 34 दिवस पूर्ण होत आहेत. तुम्ही कळ्याचा स्ट्रोक बघा कशा पद्धतीने आहे, कळी वगैरे. मित्रांनो, ह्याला स्टार्टिंगपासून आपलं नियोजन आहे. स्टार्टिंगपासून ड्रेंचिंग वगैरे असेल, तुमचं फवारणी असेल वेळोवेळी टाईमला, त्यावेळेस तुम्ही ड्रीपमधून काय खतं सोडलेले आहेत, कॅल्शियम बोरॉन असेल, तुम्ही सल्फरचं नियोजन असेल, वेळोवेळी ड्रेंचिंग असेल, पिकाच्या आवश्यकतेनुसार आपण प्लॉटला सगळं काही न्यूट्रिशन दिलेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हा प्लॉट आहे झिगझॅग पद्धतीनं लावलेला आहे. एकदम सुंदर असा प्लॉट आहे. हे कळ्यांचा स्ट्रोक बंच वगैरे बघा तुम्ही, कुठं काही करपा नाही, काय नाही. फुलांची साईज पण पाहू शकता एकदम मस्त पद्धतीनं. हे वा मित्रांनो, तोडा होऊन जाईल आता एक 5-6 दिवसात तोडा व्हायला पाहिजे एकदम मस्त जबरदस्त. अशा पद्धतीनं आम्ही दसऱ्याच्या नियोजनानुसार दसऱ्यासाठी आमचा प्लॉट चालू व्हावा या उद्देशाने आम्ही झेंडू केलेला आहे. एकदम छान पद्धतीनं अशा पद्धतीने नियोजन केलं आहे. ओके, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. ओके.
संघर्ष आहे जरी पावलाना, अर्जुन सांगू होदाही दिशाना, आयुष्य लावू हो आम्ही पणाला, आशा स्वप्न वेड्या तुझ्या लेकराला, आधार लाभो तुझ्या.